नमस्कार, Deepali Susar यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. आजच्या व्हिडिओत आपण महिलांना सर्वाधिक परतावा देणाऱ्या सरकारी योजनांची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी Deepali Susar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दरवर्षी केंद्र सरकारकडून वेगवेगळ्या योजना या आणल्या जातात. या योजनांमध्ये महिलांसाठी काही खास योजना असतात. या योजना आणण्यामागे सरकारचा एक हेतू असतो की महिलांच्या हातात पैसा खेळता राहावा आणि त्यातून महिला सबलीकरण व्हावे. तुम्ही जर का महिला असाल आणि तुमच्या मनात जर का प्रश्न पडला असेल की केंद्र सरकारकडून कोणत्या योजना भेटतात आपल्याला ज्यातून अधिक परतावा भेटतो, याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. पहिली योजना आहे PPF म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड. PPF ही एक सर्वसमावेशक योजना आहे. या योजनेअंतर्गत सरकारकडून 7.1% व्याज मिळते. यात जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंतची रक्कम तुम्ही गुंतवू शकता आणि या 1.5 लाखावर तुम्हाला कर सवलत देखील मिळते. यात एक खास गोष्ट आहे, घरातील महिला कोणत्याही व्यक्तीच्या नावाने PPFचं खातं काढू शकते. दुसरी योजना आहे महिला सन्मान बचत पत्र योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला 7.5% या दराने व्याज मिळते. महिला सन्मान बचत पत्र या योजनेत तुम्ही 1000 रुपयापासून 2 लाख रुपयापर्यंतची रक्कम गुंतवू शकता. तुम्ही या योजनेअंतर्गत नोव्हेंबर 2024मध्ये जर खातं उघडलं तर या योजनेची मॅच्युरिटी ही 2026मध्ये उघडेल. या योजनेअंतर्गत तुम्हाला 7.50% इतका व्याजदर मिळेल. तिसरी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. या योजनेमध्ये तुम्ही तुमच्या 10 वर्षाच्या आतील मुलीच्या नावाने खाते उघडू शकता. तुम्ही यात 250 रुपयापासून 1.5 लाख रुपयापर्यंतची रक्कम ही गुंतवू शकता. सध्या या योजनेवर सरकारकडून 8% किंवा त्यापेक्षा अधिक व्याज देण्यात येत आहे. आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. या सगळ्या योजनांचा जर का तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर याकरता पोस्ट ऑफिसमध्ये तुमचे खाते असणे अनिवार्य आहे. त्यामुळे जर का तुमचे पोस्टात खाते नसेल तर सगळ्यात पहिले ते पोस्टात खाते काढून घ्या, कारण पोस्ट ऑफिस हे महिलांसाठी सरकारी योजनांचा फायदा घेण्यासाठी एक सोयीस्कर ठिकाण आहे आणि विश्वासार्हताही पोस्टाबद्दल तितकी आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अजून कोणते व्हिडिओ तुम्हाला अपेक्षित आहे ते सुद्धा सांगा आणि Deepali Susar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.